ओम नमः शिवाय. अ, पाहता पाहता चौथा सोमवार आला आणि त्या दिवशी शिवमूठ आहे जवस आणि त्या दिवशी शर्करायुक्त योग म्हणजे अमृतयोग म्हणता येईल. त्या दिवशी अष्टमी पण आहे, श्रीकृष्ण जन्मदिवस आहे. तर अ, त्या दिवशी अ, महादेवाच्या पिंडीवर अ, जवस तर चढवायची आहे, पण त्या दिवशी जर एक बासरी आणून जर तुम्हाला अ, अ, महादेवाच्या मंदिरात ठेवता आली तर एक अर्पण करून या, अ, बासरी आणि एक मोरपीस. असं म्हणतात ना, भगवंताला जे प्रिय आहे ते दिलं ना तर तो आपल्याला पण दिल्याशिवाय राहत नाही. जोपर्यंत तुम्ही आईला सांगत नाही मला भूक लागली, तोपर्यंत ती पण वाढत नाही. हे तेवढंच खरं आहे, तुम्हालाही पटणार आहे. तर त्यामुळे त्या दिवशी अ, अमृतयोग आहे, तर एवढं करा, घरामध्ये सुखसमृद्धी पण नांदते. हे छोटे छोटे उपाय केल्याने अ, खरंच चांगलं होतं, होतं ना चांगलं. करत राहा आणि अनुभव घेत राहा. ओम नमः शिवाय, रामकृष्ण हरी.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Krishna.